ठाई ठाई पाणवलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणवलेली सह्याद्रीची पाती, नररत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी, नररत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान झालेले अध्यक्ष, गुरुजन वर्ग व सुज्ञ परीक्षक आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, एक थोर विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, लोकनेते यशवंतराव बळवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, अजून आमच्या पाठीवर शुशुभांचा हात आहे, अजून आमच्या पाठीवर शुशुभांचा हात आहे. मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही, तोच यशवंतराव आमच्यात आहे, तोच यशवंतराव आमच्यात आहे. चिंदेशाचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार, चिंदेशाचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करूया यशवंताचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार. अरे कोण हे यशवंतराव आणि कशाचा जय जयकार? अरे कोण हे यशवंतराव आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोणी नसून हे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात एक महान नेतृत्व, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण. सायंकाळची वेळ होती. गुरे रानातून गोठ्याकडे निघाली होती. मध्ये सागरोबाच्या देवळातील घंटेचा मंगलमय सूर कानी येत होता. अशा या मंगलमय समयी 12 मार्च 1914 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र गावी एका सामान्य शेतकरी कुटुंबात माता विठाईच्या पोटी एक नररत्न जन्मास आले. त्यांचे नाव होते, अहो त्यांचे नाव होते यशवंतराव बळवंतराव चव्हाण. आधुनिक महाराष्ट्राची उभारणी करण्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी कष्ट घेतले, प्रयत्न केले, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. कारण विकास म्हणजे केवळ रस्ते, तलाव आणि इमारती बांधणे नव्हे, तर त्यामध्ये समाजाची पर्यायाने सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती करणे अभिप्रेत असते. म्हणून महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीचा त्यांचा ध्यास होता. आधुनिक महाराष्ट्राची स्थापना केल्यानंतर केवळ 2.5 वर्षात यशवंतरावांनी जे कार्य केले त्यामुळे संपूर्ण भारतात एक कार्यक्षम, सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला कर्तबगार व दूरदृष्टी असलेला नेता म्हणून त्यांचा सर्वदूर परिचय झाला. पंचायत राज कसेल यांची जमीन, 18 सहकारी साखर कारखान्यांची निर्मिती व पाटबंधारे औद्योगिक विकास साहित्य संस्कृत मंडळाची स्थापना इत्यादी महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी आपल्या कारकिर्दीत घेतले. ज्ञान मंदिरे निर्माण करणारा नेता म्हणूनही सर्वदूर त्यांचा परिचय झाला. महात्मा ज्योतिबा फुले, वीरा शिंदे ही यशवंतरावांची श्रद्धास्थाने होती. त्यांच्या समाजसुधारक विचारसरणीवर व समाज शिक्षित करण्याच्या प्रयत्नांवर त्यांचा गाढ विश्वास होता. ग्रामीण भागापर्यंत शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी शाळा, महाविद्यालये, कृषी व कृषी विद्यापीठे उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले. ते एक उत्कृष्ट प्रशासक होते. त्यांना राजकारणाप्रमाणे समाजकारण इत्यादी विशेष रस होता. ते कलेचेही रसिक होते. ते कलेवर आणि कलाकारावर अधिक प्रेम करत असत.
इसवी सन 1962 मध्ये चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा यशवंतराव आपल्या भाषणात म्हणाले, आपल्या शेताला जर कुंपण असेल तर ढोर शेतात जाणार नाही, म्हणून मी या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला लाथ मारून हातात रायफल घेऊन उद्या सीमेवर जाणार आहे. त्यांचा हा करारीपणा पाहून भारताच्या पंतप्रधानांनी त्यांना भारताचे संरक्षण मंत्री केले. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र तारे. या गीताप्रमाणेच हिमालयाच्या संरक्षणासाठी सारा सह्याद्री धावला. परिणाम असा झाला, चीनने माघार घेतली आणि हा विजय मराठी बाण्याचा आणि मराठी बाण्याचाच ठरला. पुढे इसवी सन 1965 मध्ये पाकिस्तानने आपल्यावर आक्रमण केले तेव्हा लाल बहादूर शास्त्री भारताचे पंतप्रधान होते. खरं तर लाल बहादूर शास्त्री यांच्यानंतर भारताचे पंतप्रधान हे यशवंतरावच झाले असते, पण गणित थोडेसे चुकले आणि ही संधी निसटली. यशवंतरावांना कशावरची साह्यही नको होती आणि दूध आणि साखरेचा पेलाही नको होता. आजच्या या जगात पंतप्रधानांची संधी समोर असताना त्यापासून दूर राहणे हे केवळ एक योगी किंवा केवळ यशवंतरावच असू शकतात. प्रथम त्यांनी इंदिराजींचे मत जाणून घेतले व त्यांना पंतप्रधानांसाठी पाठिंबा दिला. हे केवळ यशवंतरावच करू शकतात. आता हा भारत देश यशवंतरावांच्या विचारांवर उभा आहे. पूर्ण पारदर्शकता, पूर्ण साधेपणा आणि पूर्ण प्रामाणिकपणा याचे प्रतीक म्हणजे यशवंतराव. त्या काळी यशवंतरावांची लोकप्रियता कळसावर पोहोचलेली होती, पण त्यांची खरी संपत्ती म्हणजे लोकांवर असलेली भावना व लोकांवर असलेली लोकप्रियता. आजचा हा भारत देश यशवंतरावांच्या विचारांवर उभा आहे. यशवंतराव हे सर्वांचे आवडते नेते होते, पण म्हणतात ना, सर्वांनाच आवडणारे लोक माणसाला सुद्धा आवडतात. असा हा कर्मयोगी विलीन झाला. सारा सह्याद्री दुभागला, शब्द मुके झाले, अश्रूंनी वाट मोकळी केली. स्वतःच्या किरणात न्हावून निघालेला मी कृष्णकांत पाहिला. शेवटी मी एवढेच म्हणेन, शेवटी मी एवढेच म्हणेन, हे ऐक ग विठाई, एक मागणे तुजलाई, पुन्हा यशवंत दे या भूमी, पुन्हा यशवंत दे या भूमी, कर उपकार देशावरी, कर उपकार देशावरी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय यशवंतराव.